शिवसेना फडणवीस गांडूंची सेना, संजय राऊतांची वादग्रस्त टीका. मुंबईत गुजरातच्या एका कंपनीने मराठी माणसाला नोकरी नाकारल्याचा मुद्दा सध्या महाराष्ट्रात गाजत आहे. त्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गट आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत वादग्रस्त टीका केली असून नवा वाद अंगावर ओढावून घेतला आहे. हे खरं आहे, मुंबईत गुजरात स्थित एका कंपनीने मराठी लोकांनी अर्ज करू नये अशी भूमिका घेतली. त्यावर महाराष्ट्राचं सरकार, मुख्यमंत्री जे म्हणतात आमची शिवसेना खरी, जी शिवसेना मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झाली, मराठी माणसाचा आवाज राहू नये याच कारणासाठी मोदी शहांनी ही शिवसेना तोडली, असं संजय राऊत म्हणाले. शिवसेना शिंदे गट ही बुळचट शिवसेना आहे. ही फडणवीसांची गांडू शिवसेना गप्प आहे. हिंमत असेल तर आवाज द्या, आम्ही बघतो काय करायचं ते. काल बहुसंख्य गुजराती राहत असलेल्या घाटकोपरच्या एका सोसायटीत शिवसैनिकांना मराठी आहोत म्हणून येण्यापासून रोखलं. ही फडणवीसांची गांडू बुळचट शिवसेना काय करतेय? उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने हे आव्हान स्वीकारलंय, असं संजय राऊत म्हणाले. काल राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी RSS समर्थक अधिकाऱ्याने हेमंत करकरेंना गोळी घातली असा आरोप केला. त्यावर सुद्धा संजय राऊत यांनी भाष्य केलं. हेमंत करकरे हे शहीद झाले, ते देशासाठी लढले. ते ATSचे प्रमुख होते. RSS आणि करकरेंमध्ये भांडण होतं म्हणून अशा गोष्टी समोर येतात. हे माझं व्यक्तिगत मत आहे, असं संजय राऊत म्हणाले. ATSने दोघांना पकडलेलं. साध्वी प्रज्ञा आणि कर्नल पुरोहित ते दोघे RSSशी संबंधित होते. माझ्याकडे RSSचे लोक यायचे, करकरेंनी चुकीची कारवाई केली म्हणून सांगायचे. कर्नल पुरोहितांचं कुटुंब यायचं, करकरेंनी चुकीची कारवाई केली असं त्यांचं म्हणणं होतं. त्यातूनही थिअरी समोर आली. विजय वडेट्टीवारांचं नाव न घेता हू किल करकरे हे पुस्तक कोणी लिहिलंय? हसन मुश्रीफ भाजपासोबत आहेत, त्यांच्या भावाने हे पुस्तक लिहिलंय, तेव्हा ते IG होते. हा प्रश्न भाजपाला विचारा, असं संजय राऊत म्हणाले.